दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने बाईक रॅली तसेच भेटीगाठी यावर उमेदवारांनी जोर दिल्याचं दिसून आलं. नाशिकमधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 13 मध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. ही रॅली जुने नाशिकच्या विविध भागातून काढण्यात आली. या रॅलीत शिवसेना प्रभाग 13 अ मधील उमेदवार रश्मी सचिन भोसले, प्रभाग 13 ब मधील सुवर्णा सचिन मोरे, 13 क मधील दीपक रंगनाथ डोके आणि 13 ड मधील गणेश चंद्रकांत मोरे यांनी सहभाग घेतला. यावेळी शिवसेनेच्या धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी उमेदवारांनी केलं. ठिकठिकाणी नागरिकांनी रॅलीचं स्वागत करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परिसरात घोषणाबाजी, झेंडे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. या प्रचार रॅलीमुळे प्रभागात वातावरण तापलं असून नागरिकांमध्येही मोठा उत्साह दिसून येत आहे.